हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर आता शिवण्याला घागरा केला होता भावा बहिणींना. हो का, ही साडी पिया नेसली होती, आंगड्यावरच नेसली होती. तिला म्हणलं नेस अगं, भारी दिसती या. लागते ते पुरी लुगडी नेसायला.
मी नाही लाजत.
काय बाया आ?
मी नाही लाजत.
आता तू तर किती लाजली लाजली.
कवा?
म्या झंपराला टिप्पा मारून दिल्या होत्या पियाला आणि तिला नेसावली होती साडी. म्हणलं बघू साडी नेसल्यावर कशी दिसती पोरगी. आता माग ती एक कार्यक्रम झालता, म्हणजे केला होता तिचा, तवा नेसावली होती हिरव्या कलरची साडी. तिचा अभ्यास चाललाय. विचारते ते मला वाढूच्यान झालं, जत्राला जायचं का, जत्राला जायचं का? तर आता इथं पाऊस चालू आहे, कुठं ह्यांना जत्राला घेऊन जाता? जत्रा कॅन्सल केली म्हणलं. हो, आणि हे दाजी तुमचं पावसाचं काय म्हणतात, मज्जा घेत हिंडत्यात आहे बाहेर. लय मज्जा वाटते त्यांना पावसाची. तर कालचा कोबा बी बघायचा. अहो, कालचा कोबा दाखवावं भावा बहिणींना कस काय झालाय तुमच्या पूनम ताईने केलाय. धरा घेऊन जा, मी काय येत नाही तिकडं, पावसाचं मला बाहेर हिंडू वाटत नाही. सारं ढगाळ वातावरण, लय बेकार वातावरण झालंय भावा बहिणींना. दाखवते तुम्हाला लय म्हणजे असं वा.
आता उघडलाय एवढा तेवढा बरं वाटलं जरा थोडं
हा
जत्राला जायचे का नाही पप्पा?
उघडलं. पुढं
जत्राला.
नुसत्या जत्रा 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 करते ते पुरी, नुसत्या जत्रा जत्रा करते ते.
काय आता जत्रा जत्रा.
त्यांना घेऊन जा बरं जत्राला. माझं तर डोकं झालंय गरम. गुलाबाचं फुल बी दाखवा भावा बहिणींना, लय भारी गुलाबाचं फुल. तिथं आता गुलाबाचे झाड लावलंय ना, लय मस्त आलंय गुलाबाचं फुल आणि तीन लय भारी आलंय, तुम्हाला दाखवते. आणि पियाला साडी नेसावलेली तर पोरगी काय आहे हो का, साडी काढून फिडून टाकली पुरीने. कोबा कस काय झाला शिवन्या?
तर चला आपण कोबा बघू. कोबा एकदम भारी झालेला आहे, एकदम सुपर. त्याच्या आधी हो का भावान बहीण फुल
फुल गुलाब का
कळ्या जवळपास बऱ्याच आलेल्या आहेत. 1 2 3 4 5 कळ्या आलेल्या आहेत. त्यातलं एक फुल आलंय,
काय मम्मी?
बघितलं का? आता ह्याला ही फुटलंय बरं का चांगल्या पद्धतीने, पण आता येईन तवा येईन ही.
त्याच्यावर रोप वाट.
हा, तर ही काय ह्याला बी 2 लाल फुलं आली होती, ती आता ती तोडली ती, परत आता फुटलंय ती झाड. तर बघू कोबा. तर कोबा असा मस्तपैकी असा झालेला आहे. आता काय टेन्शन आहे भावानं बहीण आपलं. हा,
वाती तुझी.
अगं बायडा, ते पाऊस काय म्हणतोय?
वड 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 वड.
मला बहिणींचं म्हणणं होतं बायडा त्याचं घर दाखवा, बायडा त्याचं, ती बायडा त्याचं समोरचं घर दाखवा.
ठीक आहे,
ती काय ती बायडा त्याचं घर आहे.
दाखवलं ना.
तोडू नको आताच फुलं, राहू दे.
तर एवढी जागा ठेवलेली आहे आपली, ती मशीन बसवायचं मिरची काढायचं, त्याच्यामुळं परत खाली त्याला फाउंडेशनला उकरावं लागेल, म्हणून ही ठेवलेली आहे जागा. ज्यावेळेस आपण बसवायचं त्यावेळेस आपण याचं काय पिशीची करणार याची. तर मस्तपैकी असे आता कसं आहे भावानं बहिण, आपल्याला बसाय उठायला भारी झालं.
मानाचा जरा त्रास असल्यामुळं त्रास होतोय ना, त्याच्यामुळे वाकडं तिकडं करावं लागतंय मान, काय सांगायचं.
दरवाजा उघडलाय मग त्याच्यामुळे टोम्याला जायची गडबड झाली का आतमध्ये.
भाजीपाला बघा जाऊन कसा आलाय.
बघावं लागेल ना.
आंबाट चुक्याची भाजी, मुळं, मेथीची भाजी, शेपूची भाजी, भेंडी, कोथमीर, दोडक लावल्या तया, पण बारीकच आहे तर एवढं एवढं उगावल्या तया. आता शे पडशील त्याच्यावर जरा दमानी.
तर चला बघू आपण. बराच भाजीपाला बायकोनी लावलेला आहे. दिसतंय का कसा हिरवागार भाजीपाला उगवलेला आहे मस्तपैकी असा. शिवण्याला जोखा बांधलेला आहे झाडाला.
पप्पा, मेथीची भाजी खाल्ली वाटत.
हा कशाने रे
काय माहित.
काय येतंय काय कळा ना नेमकं. हां ठीक आहे, तिथं मध्ये डांब डवकं झाले म्हणे वाटतंय ना. तर बघू भावानं बहीण हो का आपलं जे ह्याचं झाड, उंबरीचं झाड, तुळशी, तुळस, त्याच्या शेजारी तुळस आलेली, भरपूर मोठं झालं झाड ती.
पप्पा, वड कुठला?
वड फुटला कुठे? हां
लय थोडा
कुठे हो फुटला
दिसतोय.
दिसतोय नाही काय? तर बघू हो का सगळं उगवलंय बरं का. हो का बारीक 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 उगवलेलं दिसतंय. ही मागून केलेलं आहे. आणि इकडं काय आलंय बरं बघू दे आपल्याला.
टमाट्याची रोप ही आता फोडून फोडून लावा लागणार आहे. ही काय ही दोडक्याची येल, दोडक्याचं येल. ही काय इथं कोथिंबीर टाकलेली आहे बघा, दिसते की हिरवी हिरवी सगळी कोथिंबीर आहे. दोडक्याचं येल, ही काय ही सगळी कोथिंबीर आलेली बारीक बारीक. शिवन्या मध्ये शिरू नका नाही तर दोडका गोसावळा. ही कोका एका रांगेत लावलेलं आहे. तर पेरूचं झाड चांगलं आलेलं आहे. हो का, ही सगळी कोथिंबीरच आहे का, दिसते की. आता हे आपण जपून पाय टाकणार ह्याच्यात, कारण जरा सगळं उगावलेलं आहे ना. आंब्याचं झाड मस्त असं आंब्याचं झाड आलेलं आहे मोठ्यापणी, सावली होईन आणि आंब खायला बी होतेल. तर बघ आता ही पुढं भेंडी लावलेली, ही भेंडीची झाड आहेत बघा, ही सगळी भेंडीची झाड आहेत ही. आता ही परत उपटून आपल्याला व्यवस्थित लावावं लागते.
भेंडी.
हां, हे बघा ही काय दिसतंय तुम्हाला, मेथीची काय ते शापूची भाजी, शापू. ही इकडं काय उगवलंय काय आता मोठं झालं शिव काय कळलं नाही, कळायचं नाही ती.
कोथमिरीचं झाड आहे इथं.
ही पुढं आलाय चुका, चुका आहे चुका, शापू आणि चुका.
अरे पप्पा, मिरच्याचं झाड आहे इथं.
हा
मिरच्याचं झाड.
हा नाही थांब, ते मोठे झाल्याशिवाय काय कळायचं नेमकं आता. ही वडाचं झाड लावलेलं आहे, पण याला काय अजून कुठं कोंबारा फिंबारा काय फुटलेलं नाही आहे. येतंय का नाही गॅरंटी कमीच आहे, कारण ती जरा लाकूड आणलं होतं पण ती जरा वाळल्यावानीच होतं, आणतानीच ओलं नव्हतं. तो काही पालक आहे का चुका आहे? चुका नाही, पालक आहे, पालक. दिसतंय की तुम्हाला सगळं पालक उगवलेला आहे, चुका नाही हा.
आंबाट चुका पण आहे.
आहे का काही मलाच कळा आता नेमकं मोठं झाल्याशिवाय काय कळायचं नाही ती. आता हे काही मेथीची भाजी आहे सगळी, आपल्या घरामागं बी मेथीची भाजी आलेली आहे.
मोगरा फुटलाय.
हां हां, तर मोगऱ्याची कांड्या खावल्या होत्या, लावल्या होत्या, तर ती बी फुटल्यात.
मोगरा फुटला.
ही काय मोगऱ्याचा हो का इथं एक दिसतोय, त्याला पानं फुटल्यात. अजून हो का इथं एक मोगऱ्याचं आहे, हो का दिसतंय का तुम्हाला, लाकूड लावलेलं, त्याला शेण लावलेलं आहे बघा, ती फुटले. सगळ्या कडनी लावली होती ती सारी फुटलेली इथं. तर मस्त असं माळवं आलेलं आहे. आता याला मोठं होता करता टाईम लागेल जरा. तर जास्वंदीला फुलं तर भरपूर येतात, गज भरलं ती बी. आणि आपला मधुमालतीचा ह्यो झाड वेल कशी फुलं आल्यात त्याला. बुसकाट चालू झालं भावानं बहिण परत.
एवढा वर गेलाय, पार वर गेलेला आहे आता तो. कशी फुलं आहेत त्याची, झुमकची झुमकच फुलं आहेत हा याला. बघा फुलं, झुमकची झुमकच फुलं आहेत त्याला. अख्खं गज भरलंय ती फुलांनीच, सारी झुमकच. बघा चौकोन फुलं आहेत याला, चौकोन.
इथं मच्छर होता ना रे.
तर पिल्लूचा चाललाय अभ्यास, बायकोचं काम चाललंय बेड घेऊन हातात मच्छर मारायचं काम.
मग तुम्ही मच्छर पाहिजे होता, तडतडाच वाजावं असतं.
आणि मग तो काय केला असतं एकटीने परत? हा हा
म्या काय केलं असतं म्हणजे?
हा मग एकटी एकटी राहिली असते का मच्छर शिवाय?
आणि मग काय एकटं राहायला काय घेऊ
अरे मच्छर आहे म्हणूनच आज जिथली तिथे
हो ए का बसा, ए का बसा, ए तुमच्या पाया पडते, जगू द्या आम्हाला 4 दिवस.
जगू द्या जगू द्या जगू द्या, तो चाललंय ना का नेमकं?
बसा गप, डोकं गरम झालंय, डोकं गरम झालं,
हे मच्छर आहे म्हणून सगळं व्यवस्थित पार.
हो डोकं गरम झालं या. उग गपच बसा, बाहेर गार वातावरण आहे पण डोकं गरम झालंय माझं.
गपच बसा.
शिरा निसते अशा गरम झाले त्या डोक्याच्या. लाईट गेली, दिसायची का नाही? दिसती का नाही?
त्याला काय झालं दिसायला? मला तर दिसती. तशी काय केस पिस हे पंगारल्यात,
फॅशन आहे ती.
फॅशन आहे या माझ्या पुढं नाही चालायचे मच्छर पुढं फॅशन.
मच्छराला बॅटनी मारल्या चलल, मग काय नाही फरक पडत. असा तडतडा वाजवल्यावर मग चलती सगळी फॅशन फिशन सगळी. अयो माझ डोकं शिरच गरम झालेला.
झोप जरा खाली, आराम कर.
चांगल्या म्हणलं पोरीला नेसा साडी, तर पोरीनं फिडूनच टाकली बाय साडी. काय गोडवान दिसत नवरी कशी दिसली असती बाय.
होय.
नवरी कशी दिसल तुम्हाला दावते मी, नवरी कशी दिसल भाऊ बहिणींना सांगा कशी दिसल नवरी.
लाजली. आम्ही बी असंच लाजायचो. नव लग्नाचं नाव काढलं की आम्हाला पण लय लाज वाटायची. मग आमचं लग्न झालं, मग आम्हाला लग्नाच्या टायमाला असं वाटायचं, बाया आता माझं लग्न आहे. मग काय आम्ही आमच्या मैत्रिणींना सांगायचो, बाया माझं लग्न जमलंय अगं आणि माझं लग्न आहे अगं, आता माझं लग्न होणार. लय भारी वाटायचं, लय भारी वाटायचं. लग्न झाल्या मी एक दोन लेकरं बाळ होस तर काय नाही वाटलं, लय भारी वाटलं. आणि जेव्हा काय परत डोक्याला ताण चालू झालाय, आय लय बेकार ताण. तेव्हा लय मजा वाटायची, "ए, आपलं लग्न आहे लग्न आयो."
आता हवा निघाली.
आता लग्न म्हणलं की डोक्यातली शिरच अशी उभा राहते.
नको वाटतंय होय.
पण कसं आहे, परंपरा आलेली आहे भाऊ बहिणींनो.
परंपरा पार पाडायची.
हा, परंपरा पार पाडायची बाकी.
मग त्याच्यात काय येडा गाबाळा पाय पडला पदरात तरी की.
आणि त्याच्यात असलं नवर पदरात पडल्यानंतर जिंदगीचं स्वार्थकच. लगेच असं गाणं आठवत, शादी करके फस गया अच्छा खासा कवारा.
लय हसा येतंय का?
लगेच अजून एक गाणं आठवत, जिसकी शादी पर जाना सफाई उसको इतना समझाना, ना कर शादी ये बर्बादी फिर न पछताना. ही गाणं एक आठवत.
हम्म.
मौका है, मौका है बचले नहीं, मौका है पकले शादी से बचले, शादी है उम्र कैद की सजा. आणि खरंच सजा आहे.